राज्य सरकारनं सुरू केलेली एक रुपयात पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता आहे. एक रुपयातील पीक विमा योजना बंद करावी अशी महत्त्वपूर्ण शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीनं सरकारला केली आणि या समितीनं ही योजना बंद करण्याची शिफारस का केली, काय आहेत कारणं आणि ही योजना नेमकी काय आहे, पाहूयात त्या संदर्भातला एक Special Report.
एक रुपयात पीक विमा बंद होणार? समितीची योजना बंद करण्याची शिफारस. घोटाळेबाजांमुळे योजना बंद करण्याचा घाट. आसमानी संकटातून सावरण्यासाठी सरकारने सुरू केलेली एक रुपयात पीक विमा योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाली होती. योजनेत तब्बल 5000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर या योजनेचा गाशा गुंडाळण्याच्या तयारीत सरकार असल्याची माहिती समोर आली आहे. अशी शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीनं सरकारला केली आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे योजना वादात सापडली आहे, त्यामुळे ही योजना बंद करण्यात यावी. एका अर्जापोटी शेतकऱ्यांनी किमान 100 रुपये भरावेत, त्यामुळे बनावट अर्जांचा सुळसुळाट थांबेल अशी शिफारस या समितीनं सरकारला केली आहे. पीक विमा घोटाळ्यातील सर्वांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केली आहे. ही संघटित गुन्हेगारी आहे, आरोपींवर मकोका लावण्याची मागणी यावेळेला धस यांनी केली आहे.
दलाल, गुंडे, माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भरतात यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत मकोको अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, कारण ते सेम लोक एकच आहेत.
तर पीक विमा योजनेच्या गैरव्यवहारावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. तर पीक कंपनी आणि सरकारच्या संगनमतानं हा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय.
शेतकऱ्याला हार्वेस्टरमधून पैसे काढणे, पीक विम्यातून पैसे काढणे, त्याला हमी भाव न देणे. त्यांनी शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करू, हे तुमच्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे. त्यामुळे असे खूप गंभीर प्रश्न, आव्हानं राज्यासमोर, देशासमोर, शेतकऱ्यांसमोर आहेत.
कंपन्या आणि सरकार या दोघांचाही याच्यामध्ये साठगाठ आहे आणि कंपन्यांना फायदा देण्यासाठी राज्याच्या तिजोरीतून आणि केंद्राच्या तिजोरीतून कंपनी जे नरेंद्र मोदीचे मित्र आहेत त्यांच्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या नावानं पैसा त्या कंपन्यांना द्यायचा.
गैरव्यवहारांची चौकशी व्हावी, एखाद्या ठिकाणी गैरप्रकार झाला तर योजना बंद करणं हा त्यावरील मार्ग नसल्याचं भाजप आमदार सुधीर मुनगंटीवारांनी म्हटलंय.
तुम्ही 1 रुपयाच्या पीक विम्यामध्ये एखाद्या गावात एखाद्या ठिकाणी जर गैरप्रकार झाले असतील तर त्याला कडक शिक्षा करा. हा काही मार्ग नाही आहे की सर्व पीक विमा हा विषयच बंद करायचा. मला वाटतं की हे योग्य होणार नाही.
maharashtra त काही ठिकाणी पीक विम्यात गैरप्रकार झाल्याची कबुली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. तर कोणत्याही योजनेत 2-4% भ्रष्टाचार होतच असतो असाही अजब दावा कोकाटे यांनी केलाय. तर योजना बंद होणार नसल्याची ग्वाही ही कृषी मंत्री कोकाटे यांनी दिली आहे.
कुठल्याही योजनेमध्ये 2-5% गैरप्रकार तर होतच असतात आणि दुसरी गोष्ट, योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाही आहे. योजनेमध्ये आणखी पारदर्शकपणा अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार आहे.
शेतकऱ्यांसाठी सरकारने आणलेली 1 रुपयात पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायक अशी ठरली आहे. या सगळ्यात बोगस अर्जदारांमुळे खरे गरजवंत शेतकरी मात्र यातून वंचित राहताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही योजना बंद करण्याऐवजी गैरप्रकाराला आळा घालणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.